नमस्कार मी अनिल उपाध्ये शिवशिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे पाहूया आजची बातमी रुई जिल्हा परिषदेचे उमेदवार अॅडव्होकेट राहुल आवळे माणगाव पंचायत समितीचे उमेदवार रोहिणी आदांना या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्या असे खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी मुळशिंगी इथं बैठकीत आवाहन केले खासदार छत्रपती शाहू महाराज म्हणाले महाविकास आघाडी आणि काँग्रेस हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे यामुळे महाविकास आघाडीच्या सोबत सर्वांनी रहा माजी आमदार राजीव आवळे यांनी मुडशिंगी गावाचा विकासाकरिता आम्ही यापूर्वी निधी दिले असून गावाला जोडण्याकरिता ओढ्यावर पूल बांधून माझ्या आमदार काळात सुरुवात केल्याचे सांगितले तर मुडशिंगी इथले पुंडलिक मंडले यांनी रामोशी समाज हा नेहमी महाराज यांच्या सोबत असून समाज महाविकास आघाडीसोबत राहणार आहे हा आमचा शब्द महाराजांच्या चरणी आहे मंडले यांनी एळकोट एळकोट जय मल्हार नरवीर उमाजी नाईक व छत्रपती शाहू महाराज यांच्या विजयांच्या घोषणा दिल्या बैठकीस मोठ्या संख्येने रामोशी समाज सह मुळशिंगी मतदारसंघातील नागरिक उपस्थित होते छत्रपती शाहू महाराजांच्या या भेटीमुळे मुळशिंगीतील राजकीय वातावरण ढवळून निघाले असून मुळशी येथील जनता आता महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरभरून मतदान करणार असल्याचे चित्र पहावयास मिळत असून आर्थिक दहशत निर्माण करणाऱ्यांविरोधी दोन्ही उमेदवारांना मतपेटीतून हद्दपार करण्याचा निर्णय जनतेने घेतला आहे आपल्याला सांगितल्याप्रमाणे काँग्रेस पक्षाला किनारा आहे विचाराची आणि म्हणूनच सगळ्यांनाच बरोबर घेऊन जाण्याचे मग ते शिकारीत असो किंवा शेतीवर असो किंवा कुठल्याही इलेक्शन मध्ये असो सगळ्यांनाच आपण बरोबर घेण्याची या पक्षाला सवय आहे आणि म्हणून याच पक्षाच्या माध्यमातून भविष्यात करून घ्यायचे आहे ते आपल्याला सोपे होत जाणार आहे आपल्याला जास्तीत जास्त निवडून आणायचे तुम्ही जर म्हटलं की इथं मी आलो हे बरं झालं पण आता तुमच्याकडे जबाबदारी ही आहे की या दोघांना निवडून आणायचा त्या दोघांना निवडून आणून त्यांना चांगलं काम करण्याची संधी त्यांना दिली पाहिजे काम करण्याची संधी दिली पाहिजे म्हणजे योग्य निर्णय करण्याची संधी दिली पाहिजे आणखीन त्यामुळे निश्चितच या भागाचा विकास अधिक होत राहील आणखीन सगळ्याचा भागाचाही विकास होत राहतोय आणि व्यक्तींचाही सगळ्या विकास होत राहतोय शिक्षणाकडे वगैरे ज्यादा लक्ष देण्याची गरज आहे सामाजिक दृष्टिकोनातून सगळ्याला समतेचे विचार सगळ्यापर्यंत पोहोचले पाहिजे <laughs> करताना आमच्या इथं संक्रांतीला समारंभ होत अस मग किंक्रांतीला <laughs> तर तसच पण सगळे एकत्र येऊन सगळ्यां समारंभ व्हायचा आणि तसंच ह्या सगळे एकत्र येऊन आपण राहायला पाहिजे जात पलीकडे जाऊन आपण आपलं काम करायचं आहे आणि म्हणून या दोघांना आपण निवडून द्यायचं आहे आणि हे दोघेही चांगलं काम करतील अशी आशा व्यक्त केली उना तेक तर चुकीचं होणार नाही ते निश्चित करणार आपण त्यांना एक संधी द्या संधी माध्यमातून त्यांनी आपला काम करून निश्चित दाखवतील जय हिंद